नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फिश करी. फिश करी बनवण्यासाठी एक किलो राव मासा घेतलेला आहे. कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, चिंच, ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, मेथीचे दाणे, जिरे, मोहरी, लाल तिखट, तेल, हळद पावडर. आपण सुरुवातीला मासे साफ करून घेऊया. दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. मासे हळूवार साफ करू, काटे राहतात. मासे स्वच्छ धुवून झालेले, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडीशी लाल मिरची, थोडीशी हळदी पावडर. यानंतर हाताने व्यवस्थित माशाला लावून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण टाकून घेऊ. माशाच्या पीसला आपण दोघं बाजूने हळद, मिरची, मीठ लावून घेतलेले, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. माशाचे पीस हे आमच्यासारखे जाडच आणा, पातळ आणल्यानंतर करीत ते विरघळून जातात. आपण मासे फ्राय करून घेणार आहोत, जास्त नाही पण पन्नास साठ टक्के टक करून घेऊ. त्यासाठी थोडंसं तेल टाकलंय तव्यावर आणि एक एक मासा मस्त तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवून घेऊ, कारण असाच करीत टाकला तर चव देत नाही. याच्यात मीठ हळद असल्यामुळे तो चवीला पण खूप छान लागतो. थोडंसं परत तेल टाकून घेऊ. बघा, आपल्याला थोडंच करायचं आहे, जास्त नाही करायचं. फक्त त्याच्यातलं जो जी आपण कच्ची हळद टाकलेली आहे तिचा कच्चेपणा दूर झाला की बस.
हे बघा, पन्नास ते साठ टक्के मस्त फ्राय झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. फिश करी लागणारा मसाला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी लसूण, अद्रक, दोन तीन हिरव्या मिरच्या, लाल मिरची पावडर आणि आपण जी कोथिंबीर अखंड घेतलेली आहे तिचे जे जाड काड्या आहेत त्या घेणार आहोत आपण. पुढचा पाला आहे तो नाही घेणार आहे त्यावेळेस. हे बघा, या काड्या बारीक करून घ्यायच्या आहेत. कढीपत्ताचे पानं, थोडेसे तेल पण टाकून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधनं बारीक करून आणू. फिश करीसाठी आपल्याला ग्रेव्ही करायची, त्या ग्रेव्हीसाठी आपण जो नारळाच्या दुधाचा वापर करणार आहोत त्यासाठी आपण ओलं नारळ घेतले, ते बारीक करून घेऊ आणि मिक्सरमधनं त्याचंही दूध तयार करून घेऊ. हे बघ, अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत आपण. करी मसाल्यासाठी आपण कांदा पण बारीक करून घेणार आहोत. आपल्याला कांदा कापून नाही घ्यायचा आणि पेस्ट मिक्सरवर पेस्ट पण नाही करायची, किसणीच्या साहाय्याने बारीक करून घेऊ. जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घेणार आहोत. आपली चूल पेटली आहे, कढई पण तापली आहे, त्यात आता आपण तेल टाकून घेऊ. मच्छी फ्राय झालेला आहे, आता आपण करी तयार करणार आहोत. त्यासाठी तेल तेल गरम झालंय, त्यात आता मेथीचे दाणे टाकून घेऊया. मेथीच्या दाण्यांशिवाय कढी छान लागतच नाही, ते चांगले फ्राय करून घेऊ. मेथीचे दाणे फ्राय झाले, त्यात आता मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडली की लगेच त्यात जिरं टाकून घेऊ. आपली मोहरी तडतडली आहे, आता त्यात जिरे टाकून घेऊ. नंतर जो आपण कांदा बारीक करून घेतलेला आहे तो टाकून घेऊया.
कांदा एक ते दोन मिनिटं चांगला फ्राय होऊ देऊ, कारण त्याच्यातला पूर्ण कच्चापणा दूर करायचा आहे आपल्याला. कारण कांदा आपण भाजून पण नाही घेतलेला आहे, कच्चाच बारीक केलेला आहे. हे बघा कांदा किती छान फ्राय झालेला आहे, थोडं लालसर कलर पण आलेला आहे. आता आपण जी पेस्ट करून आणलेली मिक्सरमधनं मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्ता ती टाकून घेऊया. ती पण चांगली फ्राय होऊ देऊ, तिला पण दोन ते तीन मिनिटं फ्राय होऊ देऊ. आपला ग्रेव्हीचा मसाला किती छान परतून झालाय, किती छान प्रकारे तेल पण सुटलंय त्याला. आता गरम पाणी टाकून घेऊ. आम्ही पाणी गरम करून ठेवलेलं होतं, ते आपल्याला जास्त नाही टाकायचं कारण नारळाचं पण दूध टाकायचंय. हे बघा किती घट्टपणा आलेला आहे ग्रेव्हीला आणि आपल्याला जास्त पातळ पण नाही करायची. फिश करीला घट्टच करी छान लागते. आपल्या ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे, त्यातच आता नारळाचं दूध टाकून घेऊया. हे बघा आता मस्त एक उकळी आली की आपण फिश टाकून घेणार आहोत. नारळाचं दूध टाकल्यानंतर करीला छान उकळी आलेली, त्यात आपण चिंच भिजून ठेवलेली होती, त्याचा गर काढून घेतलेला आहे, तो पण टाकून घेऊ. तुम्ही त्या चिंच उपलब्ध नसेल तर लिंबू पावडर पण टाकू शकता, लिंब पण टाकू शकता. फक्त आंबटपणा येण्यासाठी टाकलंय आपण. चवीनुसार मीठ आणि जे आता फिश फ्राय करून घेतलेले ते टाकून घेऊ. आता ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे, त्यात आपण आता माशाचे पीस सोडून घेऊ. आपण ऑलरेडी पन्नास टक्के फ्राय करून घेतलेले, त्याच्यामुळे आपण ग्रेव्हीत टाकलंच उतरून घेणार आहोत. आपल्याला जास्त शिजू नाही द्यायची, जास्त शिजल्यावर गाळ होतो. मग आपली फिश करी तयार होईल. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. खूप छान वास सुटला आहे, तोंडाला पाणी आलंय. आमची फिश करी तयार झालेली. फिश टाकून एक ते दोन मिनिटं आपण एक उकळी काढून घेतलेली आहे. आता आपली फिश करी तयार झालेली, ती आता आपण काढून घेऊया. हे बघा फिश फ्राय करून घेतलेले होते म्हणून ते पण तुटत नाहीये आणि खायला पण खूप सुंदर लागतील. तरी पण किती छान आलेली आहे.
आपल्याला पाहिजे तसं घट्टपणा पण आलेला आहे. खूप सुंदर झालेली आहे. आमचा तरीदार फिश करी तयार झालेली सोपी रेसिपी आहे, खायला पण खूप छान लागते. चपातीबरोबर, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. व आमच्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.